मस्तपैकी इकडं तिखट केलेलं हिरवं झणझणीत असं. आणि इकडं शिळ्या भाकऱ्यासोबत खाऊ शकता बघा. उरलेल्या भाकऱ्या टाकण्यापेक्षा असं तुम्ही खाऊ शकता, छान लागतंय. ताज्यापेक्षा शिळी भाकरी खाऊन पहा किती छान लागते. थोड्या मिरच्या आणलेल्या आमच्या शेतामधून मस्त अशा, आणि थोड्यासं ते बनवलं आता तिखट. कष्ट केल्याशिवाय काही मिळत नाही. एका स्त्रीला किती कष्ट राहते. उठा, जेवण बनवा, भांडी कुंडी धुणं भाणं हे सगळं तिला सांभाळावं लागतं आहे. आणि वर आणि काय केलीस असं तिला उत्तर असतं आहे. म्हणून एका स्त्रीचा आदर सन्मान करायला शिका. जर एखादा तिचा पार्टनरशिप चांगला असेल तर आयुष्य चांगलं, नाही तर काहीच होत नाही बघा. धन्यवाद.